सर्वप्रथम मी मंत्रालय आणि मंडळ वार्ताहर संघाचे अतिशय मनापासून आभार मानतो की आपण आजच शपथविधीनंतर या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि आपण सर्वांनी माझं स्वागत आणि सत्कार केला त्याबद्दल मनापासून आपले आभार आहेत आणि मग अशी प्रवीणजी आणि प्रमोदजी असं म्हणाले जेव्हा जेव्हा त्यांची बॉडी असते तेव्हा तेव्हा मी मुख्यमंत्री होतो एकोणतीस बॉडी आली अशी शुभकामना मी तुम्हाला देतो खरं म्हणजे आपला हा संघ राज्याच्या आपल्या संपूर्ण लोकशाही व्यवस्थेतला एक अत्यंत महत्वाचा स्तंभ आहे कारण विधिमंडळ आणि मंत्रालयातलं राज्याचा कारभार चालतो आणि तो, तो योग्य प्रकारे चाललाय की नाही हे राज्यामध्ये हो सांगण्याचं सा काम तुम्ही करता आणि जिथे काही चुका असतील ते नजरे सांगून देतात त्याच्यामुळे त्या चुका देखील सुधारता येतात एखादी गोष्ट जी अतिशय असेल ती जनतेपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न देखील आपण करता आता कधी कधी एखादी गोष्ट आम्हाला माहिती नसते आणि ती, ती जनतेपर्यंत चालली जाते मग लक्षात येत की काहीतरी असलेलं आहे आणि मग त्याचं फायर फायटिंग आम्हाला करावं लागतं पण मला असं वाटतं की आपलं ते काम आहे आणि निश्चितपणे अतिशय चांगल्या प्रकारे आपण सहरूप ते करतात गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही सरकार चालवलं आणि अतिशय गतिशील अशा प्रकारचे सरकार होत आज शपथविधीच्या निमित्ताने ज्यावेळेस आमची अडव्हर्टिजमेंट चालली होती तर त्यात मला कोणीतरी विचारलं की महाराष्ट्र आता ना थांबणार था नाही असं तुम्ही काय म्हणताय त्यांना समजून सांगितलं अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतलेली आहे आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊ आता महाराष्ट्र थांबणार नाही त्या गतीनं प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल आणि पायाभूत क्षेत्र असो सामाजिक क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या मी व्यक्त करतोय खरं कर म्हणजे जरी आमचे रोल बदलले असले मी चौदाला मुख्यमंत्री होतो शिंदेसाहेब आमच्या सोबत होते एकोणीस ला बहात्तर करता का होईना पण मी आणि दादा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होतो मग मागच्या काळामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी उपमुख्यमंत्री होतो आणि अजितदादे उपमुख्यमंत्री होते आता पुन्हा मी मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत अजितदादे उपमुख्यमंत्री आहेत रोल जरी आमचे बदलले असले तरी देखील दिशा तीच राहणार आहे गती तीच राहणार आहे समन्वय देखील तोच राहणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही याच्यामध्ये वेगळेपण आपल्याला फायदा मिळणार नाही मात्र आताच आमची जी पहिली आम मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती मग दादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच होती आता टेस्ट मॅच आहे त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायावर योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे राहायचं आहे आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही आहेत पायाभूत गोष्टी आम्ही आहेत मग इरिगेशन मध्ये नदीजवळ प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना वीज मिळणार आहे किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्यावरती ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल असे, असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहे आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल आणि अडचणी अनेक येतात पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे मी आपल्या सगळ्यांचे देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नामध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की हे सरकार पारदर्शी पडे आणि गतिशीलतेनं त्यांच्या कल्याणाकरता कर काम करेल हा विश्वासही नमस्कार एक, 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 मी आलोक आलो, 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 देशपांडे आलो गेली पाच वर्षात राज、आपल्या राज्याने इतकं काय काय बघितलं काय काय खूप लेवलला सगळं गेलं वर्ष त्याच्यापेक्षा थोडी वेगळी असतील का राजकारण थोडं वेगळं असेल का त्याच्याबद्दल काय सांग पूर्णपणे वेगळं असेल मी सांगितलं की बदल्याचं राजकारण करायचं नाहीये तर बदल दाखवेल अशा प्रकारचं राजकारण करायचं आहे त्यामुळे हे खरं आहे की विरोधकांची संख्या कमी आहे पण विरोधकांच्या संख्येवर त्यांचा आवाज आम्ही पोचणार नाही किंवा संख्येनुसार त्यांचं मूल्यमापन आम्ही करणार नाही त्यांनी योग्य विषय मांडले तर त्या विषयाला तेवढ्याच प्रकारचा सन्मान आम्ही देऊ आणि मला असं वाटतं की पूर्णपणे स्थिर सरकारचे पाच वर्ष हे आपल्याला पाहायला मिळतील जनतेची अपेक्षा देखील आमच्याकडनं हीच आहे कारण जे मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलाय असं मॅन्डेट मिळाल्यानंतर जनतेची अपेक्षा आहे की एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळालं पाहिजे कुठल्याही प्रकारचे दोन हजार एकोणीस पासन तर साडे बावीस पर्यंत जे वेगवेगळे बदल दिसले अशा प्रकारचे कुठलेही धक्के आता यापुढे लागू नये ही जी अपेक्षा आहे ती आम्ही पूर्ण करू दीपक महत्वाचे लाडकी बाईन योजना याचा तुमच्या आहे एकवीसशे रुपये करण्याची योजना घोषणा केली होती तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा कोणतीही कोणतीही झाली नव्हती काही त्यांना घेऊन विचारता त्या असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही धणार आहोत आता बजेटच्या आम्ही तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनेलाईज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यावर ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल लग त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेले नंतर त्यातील अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर एपर्नेटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातून आम्ही करू कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं लागतं त्यामुळे ती सगळी प्रोसेस आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात आठ आणि नऊ तीन दिवसात ही शपथ घ्यावी नऊ तारखेला स्पीकर निवडणूक करावी आणि नऊ ला आपण अभिभाषण करावं नियमानुसार अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू सोनू सोनू श्रीवास्तव सोनू श्रीवास्तव मेरा सवाल है कि रहा था तो इतना डिले क्यों हो गया और पूरे बच्चे में कहां दिक्कत थी कि आज भी हमें अनुरोध करना पड़ा देखिए ऐसा कोई डिले है ऐसा मैं नहीं मानता इससे पहले भी 2004 में करीब 12-13 दिन का डिले हुआ था 2009 में भी करीब 9 दिन का डिले था कई बार हम लोगों को यह समझ लेना पड़ेगा कि की गवर्नमेंट होती है तो उसमें बहुत निर्णय करना पड़ता है एक पार्टी की सरकार होती है तो निर्णय तो करीब, करीब हमारे नंबर्स भी हमने फ्रीज किया है वो कितने अभी हम नहीं बताएंगे वो, वो पार्टियां बताएंगी मुझे पूछूंगा और पोर्टफोलियो को भी अभी हम लोगों ने करीब करीब फाइनलाइज किया है कुछ थोड़ा बचा है उसमें वो भी कर लेंगे तो मुझे लगता है कि अब हो प्रश्टे, प्रश्टे आ, आ, मुझे की अब आमारे सामने जो प्रश्न थे तो प्रश्न धीरे धीर समाप्त होतो प्रवीण राऊत सीएम साहेब मागील मागील सरकारमध्ये तिन्ही पक्ष होते त्या तिन्ही जे विभाग होते ते विभाग राहणार की त्याच्यामध्ये काही बदल होणार थोडे खूप बदल होऊ शकतात फार बदल होतील असं थोडे खूप बदल होते जोरे धर्मेंद्र जोरे बस नमस्कार सर पूर्वीच्या दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या वेळी आपलं जे ट्रेड्यूर आहे ते आपल्या फ्लॅगशिप प्रोग्रामसाठी घडलं जातात

या ज्या काही महत्वाच्या योजना आहेत जसं नदी जोड प्रकल्प याच काम सुरू झालं पाहिजे याच्यावर माझा भर असणार आहे सौर ऊर्जेचे प्रकल्प आपण घेतले आहेत ज्याच्यामध्ये आता रोजची डिलिव्हरी सुरू झाली आता साठ मेगावॅट तयार झाले शंभर मेगावॅट अजून तयार होत आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट चे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत त्यामुळे ही जी कामं ऑलरेडी हातात घेतली की जी शाश्वत विकासाची कामं आहेत ज्यातनं शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे राज्याचं कल्याण होणार आहे हे आणि यातला प्रत्येक प्रकल्प असा आहे की ज्याचा नीट फॉलोअप करावा लागतो आणि नुसते आपण टेन्शन घेऊन टाकलेले होत नाही अडथळे येतात ते अडथळे दूर करावे लागतात त्यामुळे मागच्या काळातली जी आमची एक वॉरूमची पद्धत होती शिंदे साहेबांनी देखील ती सुरू ठेवली होती पण ती अधिक इफेक्टिव्ह कशी करता येईल असा माझा प्रयत्न असणार आहे की कि ज्यातनं किमान जे फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्यांच्याकरता आपल्याला ही वरुणची अधिक त्याचा उपयोग कसा करता येईल जलयुक्त सारखी योजना जी पुन्हा आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये त्याला बळकटीकरण केलेलं आहे या योजनेला अधिक वेगाने आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न माझा असणार आहे त्यामुळे एकूणच ज्याला आपण मूलभूत अशा प्रकारचे जे निर्णय प्रकार असतात

जो मुख्यमंत्री आरोग्य सेवा का कक्ष है उस कक्ष में एक कैंसर रुगण को बोन मैरो ट्रांसप्लांट के लिए पांच लाख रुपए मुख्यमंत्री सहायता निधि से देने का निर्णय मैंने किया है पहली साइन वो मैंने की हुई है और यहाँ पर हालांकि मेरा अनुभव बहुत है और पिछले दस सालों से ढाई साल में विपक्ष का नेता लगा लेकिन साढ़े सात साल में सरकार मिला तो सरकार का अनुभव भी बहुत है किंतु जिस प्रकार का मैंडेट इस समय मिला है मैं ऐसा मानता हूँ कि निश्चित रूप से उस मैंडेट का एक प्रेशर जनता के प्यार का एक प्रेशर हमारे पर है और मैं उसको महसूस करता हूँ कि जब अपेक्षाएं बड़ी होती है तो चुनौती भी बड़ी होती है क्योंकि लोग आपसे अपेक्षा कर रहे हैं तो निश्चित रूप से उसका पर है और जहां तक फिजिकल डिसिप्लिन का सवाल है तो निश्चित रूप से उसके ऊपर हमको काम करना ही पड़ेगा क्योंकि हमने बहुत महत्वाकांक्षी योजना की है देखिए क्या होता है कि नॉर्मली आप सोशल सेक्टर में और सेक्टर में दोनों सेक्टर में एक साथ काम करते हैं लेकिन सोशल सेक्टर का स्पेंडिंग हम लोगों ने चार गुना पांच गुना बढ़ाया है जो मैं ऐसा मानता हूँ की इकोनॉमिक्स में इसको गलत नहीं माना जाता है क्योंकि इसका भी एक अपना रिटर्न होता है इसके सोशल रिटर्न भी होते हैं लेकिन उसका प्रेशर जरूर बजट के ऊपर आता है तो उस बजट को बैलेंस करना ये हमारा काम होगा हम उसको करेंगे दो हजार चौदह होता दोन हजार चौदा नंतर दोन हजार चोवीस दहा मोठा काळ या नंतरच्या म्हणजे काळ घेतलेला मला असं वाटतं की महाराष्ट्र वेगाने प्रगतीच करतो आहे मात्र राजकीय संस्कृती जी महाराष्ट्रातली आहे त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज ही सर्व पक्षांना आहे महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवार साहेब असतील माननीय उद्धवजी ठाकरे असतील माननीय सुशील कुमार शिंदेजी असतील माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा सन्मान्य राज ठाकरे साहेब असतील अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं मला शुभेच्छा दिल्या काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकले नाहीत पण त्यांनी शुभेच्छा दिल्या मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा कधी संपला नाही आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये खून के कॅसे म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते की महाराष्ट्रात रावती आजही नाही आणि ती पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल याला तुम्ही राहताय तर मी असं म्हणणाऱ्यांना काय मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात तेही राहतील मी राहील आम्ही सगळेच राहतो संजय बापट संजय बापट वन वन मिनिट संजय बाप संजीव संजीव संजय बापट संजीव एक मिनिट संजय बापट बापटी सर पायापासून महामार्ग पूर्ण केला त्याच्यानंतर शक्तीपीठ महामार्ग काय निवडणुकीच्या शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला लोकांना समजून केला त्यामुळे आमचं यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येतील का याचा ये विचार आपण करू कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का असं चर्चेत ना मार्ग काढू पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं म्हणजे आता महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅगनेट हे पुण्यावर हो हो हे हो। पुण्यात होणारच नाही पण आता त्याचा विस्तार आपल्याला संभाजीनगर आणि जालना लावत दिसतो तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदललं चित्र येतं आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल तोपर्यंत राहणार असं आहे की तुमची विनंती ही योग्यच आहे आणि मुंबई गोवा महामार्ग याचा विषय काढला की आम्हाला जरा अडचण होते म्हणजे गडकरी साहेबांनी तर देशाच्या संसदेत सांगितलं की देशाच्या कानाकोपऱ्या जिथे होऊ शकत नाही तिथे महामार्ग केले पण या एका महामार्गाने मला फार त्रास दिला तू मला असं वाटतं आता ते अंत्यंत्राई देता चाहता दे जणता